नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिवस दुसरा आणि आज आमचे बाप्पा चालले आहेत आणि आत्ता आम्ही चाललो आहे मामदं सांगायला. दादा आहे माझ्यासोबत, बघा वाडीत चाललो आहे आता. आज जरा पावसाने बरं केलं आहे, ऊन लागतंय. रात्रीपर्यंत होता पाऊस, आत्ता नाही. रात्री 1:30 वाजेपर्यंत आलो आम्ही आरती वगैरे करून सगळं आणि झोपलो. आणि आत्ता चाललो आहे फ्रेश बिश होऊन मामदं सांगायला. तुम्ही पण या. सगळ्यात पहिले चाललो आहे शिंगाड्याकडे, म्हणजे आपल्या पप्प्याकडे. इकडे त्यांचं घर आहे, बघूया काय करतायत ते. पप्प्यादाकडे सांगून झालंय, म्हणजे मामी आपली शिंगाडे मामी. इकडे शेती, असं लाईनीत जायचं सरळ इकडून इकडून तिकडे लास्ट जायचं आहे. आमच्या आरतीची सुरुवात पण इकडूनच होते. जसं आता आम्ही जाणार आहे तसे पण आमची आरतीची सुरुवात होते दररोज. आलो आता शिंगाड्यांकडे जाता आता गणपतीच्या पाया पण पडून जाऊया. इकडे आपला लाडू. लाडू हाय बोल.
हाय.
हाय कर. नाव काय तुझं?
रेयांश.
रेहांश म्हणजे आपला लाडू. आलोय तर पाया पडून जाऊया गणपतींच्या. पकड, मी पडतो. चल लाडू, बाय. चल लाडू मॅगी खातोय.
आता आम्ही आलोय शिंद्यांच्या घरी आहे बघा. हे बघा इकडे आपली सीता मामी आहे, मामी आहे, आपली मामी इकडे बसली आहे आणि इकडे आपले गणपती बाप्पा आहे बघा. लाईट बंद केली आहे. आता आम्ही मामदा वगैरे सांगलंय, आता जातोय पुढच्या घरात. चला येतो येतो, बाय बाय. हा आता चाललो, चला आता जाऊया. संकेत बघूया काय करतोय आपला संकेत. संकिता काय करतायत बघूया आता. रंगे हातो पकडते उनको. हा हॅलो, हा बघा अपना संकेत का घर. बघूया आता आपण तो काय करतोय. आणि संकिता पण
अरे बघ झोपली
बघा, एक माणूस इकडे आहे बघा झोपलाय.
संगीतात ती गाड आहे म्हणजे संगीत.
गाईज बघू शकता तुम्ही.
गुड मॉर्निंग कर, good morning.
Good morning, good morning. Ganpati Bappa Morya. ओळखलंच का आम्हाला?
अबे.
ये जाएगा ना.
रंगे हाथों पकड़ा है हमने. 11 बजे है, सुबह के 11 बज रहे हैं और ये सो रही है.
हे मामदाला या
हाँ चलो
सगळ्यांनी या ग.
अभी आगे जाते, म्हणजे पुढे जाऊया आता. शिंगाड्यांकडे आणि शिंद्यांकडे सांगून झालंय, आता चाललोय वरच्या शिंगाड्यांकडे आणि जंगल्यांकडे. हा बघा इकडे, इकडून मग असं जाणार, तिकडून मग कुठलं
ते घर दाखवलं नाही जंगल्यांचं शेवटचं.
ते दाखवलं ना मगाशी, तिकडून तिकडून मग येणार रिटर्न. तिकडून ये. मस्तपैकी वारा सुटलाय, पाऊस नाही, थोडंफार ऊन लागतंय. बस संध्याकाळी मस्तपैकी विसर्जन करायचंय. आता फक्त 1 2 3 घरं राहिली आहेत. हां 3 घरं राहिली आहेत. आणि आता चाललो आहे बघा, आम्हाला जायचं इकडे, पण आता इकडची वाट बंद झाली. पण आम्ही
आमच्या गावचा निसर्ग बघा मंडळी,
बघा आणि निसर्ग बघा, निसर्गाचा काही सवालच नाही.
एकदा जरूर भेट द्या आमच्या गावाला.
ओवळी आहे सिद्धगडवाडी, नक्की या, फिरून जाल मस्तपैकी.
ओवळी सिद्धगडवाडी.
काय काय सडा बघा,
एक साईबाबाचं मंदिर, एक गणपतीचं मंदिर. तुम्हाला आशीर्वाद भेटतील दोन दोन देवांचे.
2 मंदिर आहेत, 2 मंदिर. आता काय आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा आले.
आमच्या विहिरीचं पाणी पण खूप गोड आहे,
विहिरीचं पाणी गोड आहे. <laughs>
माणसं पण विहिरीच्या पाण्यासारखी गोड आहेत. मस्त आहे
इकडं जाऊया, चल. नको इकडं, चल चल.
सर.
सगळ्यांकडे मंडळी मामदं सांगून झालं आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर इकडे बघा शेती पूर्ण ही भरलेली असायची पहिली आणि या वाटेने आम्ही जायचो. इकडे दादा आहे. चला म्हणजे आत्ता आलो आहे घरी. पप्पा इकडे बसले आहेत, मम्मी इकडे जेवणाची तयारी आणि इकडे पूजा वगैरे पप्पांनी करून झाली. बघा, आतमध्ये बघूया तयारी कितपत झाली आहे जेवणाची. अळूवड्या इकडे आपली काकी बसली आहे, तेल टाकते इथे.
तिका रात्रीची पिशवी आपण की केला पापडाची.
बघूया आता जेवणाला किती वेळ लागतोय तो.
हम्म.
सगळीकडे जाणार. म्हणजे आता मी चाललोय परड्यात आमच्या. परड्यात का म्हणजे केळीची पानं आणायला जेवण्यासाठी. इकडे आहे दादा, प्रथमेश दादा, हा बघा. आणि हे आमचं परड आहे, इकडे काकांचं आहे.
मोठं बघ एवढं.
कापूया आता. आता तिकडे जाऊया. काय केळी म्हणजे केळीची पानं आहेत पण ती खराब झाली आहे ती बघा, अशी थोडी थोडी फाटलेली आहेत. केळीची पानं वगैरे काढून झाली आहेत. दाखव इकडे, हे बघा एवढी काढली आहेत आणि सकाळी थोडी काढली होती, कारण यावर्षी आमच्या वाडीत 1.5 दिवसांनी 4 गणपती झाले आहेत. म्हणजे 4 मामदे इकडनंच
कुठे ठेवली तुम्ही? इथे ठेवले.
म्हणजे 4 मामदे आहेत आमच्या वाडीत. आमच्याकडे जंगलांकडे 2, शिंगाड्यांकडे 1 आणि बाकीचे जे राहिलेले गणपती आहेत म्हणजे 9 राहतील 1.5 दिवसानंतर, ते 5 दिवसानंतर जातील. म्हणजे अजून चाकरमानी आहेत आमच्याकडे.
कुठे पाणी कुठे ठेवले?
आतमध्ये ठेवली असणार घरात. काय बाई तू.
मस्त.
<laughs> चलो जेवण ऑलमोस्ट होत आलंय. वडे काय पुऱ्या करते मम्मी, बघूया. इकडे भात
बाडो
हा बघा.
नुसता चमचा घालून होय बाडो म्हणजे
आला शिजला.
भात शिजला शिजला काढायचं आहे विचार माईला.
एवढं सगळं जेवण आहे ना मंडळी, सगळं एकूण एक चुलीवरती, काहीच असं नाही की गॅसवरती केलंय, सगळं चुलीवरतीच केलंय मम्मीने कालपासून. एकुलती एक मुलगी फक्त इथं काम करते, बाकी सगळे बाहेर बसलेत. आता मामी आली आहे वडे करायला.
थांब जरा वडा करते. हे टाक इकडे.
बाकी झालं ना जेवण मम्मी? बाकी जेवण झालंय बघा, एक टप भरला.
All set.
All set. आणि बाकीचे बाहेर सगळे बसले आहेत, फक्त निकिता एकटी काम करते. आणि बघा इकडे प्रथमेश दादा बसलाय, मोरू दादा बसलाय, आणि हे एक कोणतरी आले काय माहिती, इग्नोर करा तिला. इकडे दादा आलाय, इकडे संतोष मामा,
काय फोटो बघतो काय नाही मॅडम.
संकेताचा फोन 13,000 फोटो आहेत.
आणि इकडे संकेत.
संकेताचे 13,000
सांग कोण काय?
तर आता काय नाही, 12:30 होऊन गेले, आता काय नाही, जेवायचं राहिले फक्त.
13,454 फोटो आहे त्याच्या फोन मध्ये.
वडे करते मम्मी.
चप्पल आहे तुला बघ.
दसऱ्याला गणपतीला पोरं नाही तर मजा येत नाही.
नाही तर काय.
बरोबर नाही. किती पण झालाय?
झालं झालं झालं.
वाजलं लय.
किती वाजले?
म्हणजे चला आता जेवायची तयारी. इथे घाले
काढू दे शहर मिनी. संगीता
संकुडी.
हे बांधलं या इथं आणि तिच्या खालतं
बस इथे
इथून इथे ठेव.
काम कर काम.
तू किती केलीस?
खूप सारी केली मी काम.
माई माई हे बघ, हे दोघं बरं येतं ना, बरोबर येतं ना?
हा आणखी एक ठेव तिथे.
ठेव ना सगळ्यांना लाईनीत ठेव.
काय त्यांना शेंड्याची पानं त्यांना ठेव तिथे.
इथं चार ठेव, चार
हा तेच करतोय.
चार ठेव.
ही वागून तू वाडी घे. हा
हम्म.
तर निकिता
वाडी.
हात धुवू दे मला बरोबर.
हा आपला ना पप्पा.
ही पाठी कर ना.
लाइटिंग फुल कर, लाइटिंग फुल कर.
तुला एक आहे ना.
ओली भांड्यात दिसतात तिथं, बारक्या भांड्यात असणार अगं.
काय
हा ती बघ वर किचनच्या तिथं.
दे. गरम आहे ना.
तिकडे सारखं आहे ते एक पान लावतो अजून.
हा चालेल ना,
डावा उजवा बाजू काय असतं काय रे?
त्यात लागत त्यासारखं.
एवढी एवढी बस ना का?
हे संतोष,
आतमध्ये एक लोटा आहे, जरा व्हिडिओ काढ.
हे संतोष, बसून घ्या तुम्ही, बसून घ्या, मग आपण समजेल कशी बसवायची माणसं ती.
तिकडे बस तुम्ही, तिथे बस मामी तू.
हा
कुठे?
ते दोन पान आहेत.
बसून घ्या.
इथे.
हा तिथे मामाला बसू दे, इथे तू बस.
हा बस आता बस. मयूर पाणी दे जा.
पाणी?
हा
अच्छा पाणी सोडायला सोडलं पाणी.
नव रे पाणी ठेवतो या.
आ मामी आली आहे, मामी
ठीक आहे, तिकडे जा, तिकडे जा.
त्याला काय बसून ठेव ना.
सीता मामी आली आहे मंडळी.
होय,
हा यो आला.
हे बघा हा जरा नाव काय तुझं?
आज आज जरा दात दिसून दे, दात दिसून दे.
नाव काय, नाव काय, पटकन बोल. नाव काय तुझं?
ललगी ललिता, इकडला सीता. गणपती बाप्पा मोरया.
अरे व्हॉट्सअप ब्रो.
अरे तुम्हाला काय स्वप्न पडलं काय? पानं ठेवली ती?
मग आम्ही पानं ठेवायलाच आलेलो.
अरे पण अगोदर पण आला नाही सर, लेट पण आला नाही सर. पानं ठेव वाढता वाढता कसे काय आला?
आम्ही त्याच्यासाठी आलोय ना म्हणून.
अरे पण ते कसं काय समजलं तुम्हाला?
बैठो बैठो
हो, वेळेला महत्व आहे.
हा हो, आम्ही पण तेच म्हणतो वेळेत, आपण समजलं कसं?
बस.
आता जेवायला वाढायला घेतला आहे. बसून
इकडे ठेवूया का? इकडे ठेवूया
दीपक, आईला बसायला इथे बोलव.
हा कोणाला?
आईला हे पण वाढलेलं आहे ना इथे.
जरा एक मिनिट. बाबू आहे ना
काका नाही बोलवा, दिलीप काका ना आले.
हे बघा इकडे आपल्या जेवणाचा मेनू आहे.
पूर्ण ठेव मयूर, उचल जरा ठेव.
वडे आहेत, बटाट्याची भाजी. मम्मी ही कसली भाजी? कोबीची, कारल्याची भाजी आहे.
कोबीची कारल्याची
ती कसली आहे का मम्मी भाजी?
ती वालीच्या पानांची.
ही वालीच्या पानांची. बघा ही इकडे वालीच्या पानांची अळू वडे आहेत, भात आहे, सांबार आहे, वडे आहेत. असा जेवणाचा मेनू आहे आजचा. आणि इकडे आपली काकी.
जाणार नाही कोण.
ते सांबार आणून वाढ.
कळलं सरप्राईज.
मंडळी पहिली पंगत उठली आहे आणि हा बघा आता दुसरी पंगत.
बाई वाट्या
चार जणांना वाटत द्यायचं बाकी.
दादा भात वाढतोय हा बघा.
वाटे नाही आता ठेवून इथे.
आणि हा इकडे फक्त उभा आहे एक.
भातावर घालू.
हा आता वातावरण झालंय.
आणि वाढायला जमत नाही ना ह्याच्यात.
थांब बघूया.
काढून ओढून खाणार
लोणचं देऊ? हा, लोणचं
काय ओढून नाही.
नाही.
आपल्याला कसं आहे, त्याच्यामध्ये एक क्लॉज ठेवला आई वडिलांचा आणि आजोबांचा असेल तर तो 1961चा पुरावा आजोबा, हा आईच आई वडील जर 1980 असतील तर आजोबा किती असतील? हा, म्हणजे ॲफिडेविट.
मंडळी, संध्याकाळचे 4 वाजले आणि आता सर्वजण वाडीतले आले आहेत आरतीसाठी. आरती तर करून झाली आहे आणि आता गाराणा घालणार शेवटचं, त्यानंतर गणपती विसर्जनासाठी आम्ही
सुरुवात करा.
गाणं त्याला ते आरती करायची.
बाहेर काढणार.
गारणं आरती झाली. होय, आरती झाली. गारणंच करायची.
बाल गणपती बाप्पा महाराजा, आज महाराजा तुझ्या भक्तांनी आज तुझी सेवा केली, तुझे दिवस तुझी सेवा केली, अज्ञानपणी केली, ही सुज्ञानपणी तुझी तू मान्य करून घे. त्यात काहीतरी चूक अपराध झाली असेल, काहीतरी त्या मागच्या पुढे पुढच्या मागे बोलता चालता करता करता झाला असेल, कळत न कळत झाला असेल, असलेल्या सगळ्या महाराजा तू सांभाळून तुझ्या ओटीत घेऊन भक्ताचे श्रीमस्तकी हात देऊ आणि महाराज त्याचा सांभाळतो रक्षण करावा. वर्षाचा त्याचा असा आनंदात घेऊन यावा. अशी अज्ञानपणी सेवा चाकरी केली अशी तुझी वर्षानुवर्ष करून घ्यावी. मुंबईपासून इथे असलेल्या लेकरांचा सांभाळ करावा. त्यांच्यामागे असलेली किरसपिडा तिरस्कारी खोटा नाटा असेल असलेल्या होत्या त्या बाजूला करू त्यांना महाराजा होता तो शहरात सेवा शहर मिळवून देऊ. त्यांच्या महाराजा शिजला पुरसा पेर पिर पिकसा बोलला ऋतू सारा करावा, आणला पुरसारा करावा. अशा अवस्थेत महाराजा तू त्याची सांभाळतो करावा. तुझी महाराजा एडीवाकडे भाणी काही खोळेफळे भाणी अज्ञानपणी तुझी सेवा केली, सेवा महाराज तुझी तू मान्य करून घ्यावी. झालेली चूक आपला सगळी गंगा अर्पण करावी आणि महाराज सांभाळतो करू. मुंबईपासून इथं आपल्याला सुखी बाळगून सगळ्यांचे एकमत करून तुझी सेवा चाकरी अशीच वाचन करून घ्यावी. गणपती बाप्पा मोरया.
अरे मयूर त्यांना ह्यांना प्रसाद दे.
म्हणजे आता चला, विसर्जनाची वेळ आलेली आहे.
बरोबर. मोरया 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 मोरया.
5 वेळा बोलले. काय काय घ्यायचं?
कुठं आलं रे?
हलका आहे यावर्षी.
आवाज आला.
हलका आहे.
हा एवढाच पाहिजे. हा बरोबर आहे.
झेपत नाही मला आता ना, हलका आता.
हलकाच व्हा गणपती, मोठा असला तरी हलकाच व्हा.
तब्येतीन थकलो ना, त्याच्यामुळे हे इडा ना त्या ह्याच्यात गेला ना, आता पडणार आहे.
तर इडा त्या ह्याच्यात घे
हार मस्त आहे, हार मला लय आवडलाय.
गणपती बाप्पा बघा.
निकिता, हे घे हातात नाही.
एक पटापट फोटो काढ तर. धर धर दीपक धर.
तर फोटोच काढूया तरी. चला गणपती घेऊन निघालो आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
बाबा.
पप्पा हाय.
<laughs>
आम्हाला श्रावण
तो बाबा तिकडे मोर नेते तो बघ.
आवा पोचले.
बाबा हळू जाऊन आला.
आवा बांध बांधायला गेली काय?
निकिता अगरबत्ती दे माझ्याकडे एक.
ए असं नको पकडू. वाट आहे की नाही रे जायला?
हे पाय पंख हे नाही पाऊस.
कुठे फिरतात पप्पा?
चला गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
1 2 3 4 बोल ना.
गणपती चालले चैन पडे ना
गावाला, आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
धरला
गणपतींना जागा बरोबर करायचं माहिती असतं, यायचं माहिती मग
सगळे एकदम एवढ्या जागेत बसले.
दादा दादा.
मंडळी आता आलोय माळेवरती. हे बघा 4 गणपती आहेत यंदा 1.5 दिवसाचे.
हा सगळ्या भेटव भेटव सगळ्या काय ठेवायचं
पाऊस आला पाऊस.
देवा महाराजा गणपती गजानन महाराजा आज महाराजा वर्षाने आला. भक्तांनी येडेवाकडेपणी सेवा चाकरी केली, लहानपणी चक्र सेवा चाकरी केली आहे. कधी कन्या धान्यात कधी मागं मर होईल, काहीतरी भूलचूक होईल, भक्ताच्या हाताने काहीतरी कुठेतरी मागं मर झालं तर तू त्याला मकलास करावा, स्वतः त्याचं रक्षण करावा. ढोरा पोरा गृह मुला माणसं मुंबई बाजूनी जर असलेली लेकरं पोटाच्या पाठी गेले तर महाराज सगळ्यांना यश द्यावं, त्यांच्या महाराजा शहरात सेवा त्यांना मिळवून द्यावं. आता महाराज त्यांच्या मागे काय केले पिढा तिरस काही खोटा नाटा असेल आपल्याला महाराजा तुझ्या पायथळी घालावा आणि महाराज असा बसलेला आनंद करून व्हावा आणि महाराज तुझी सेवा चाकरी पूर्ण बोले केली अशी करून घ्यावी. संभाव ते करायचा बाबा सब तुकडं वाकडं माफ करायचं बाबा त्यांनी.
मोरया.
एक एक नारळ वाढू ती.
चला आता गाराणं वगैरे घालून सगळं झालंय, आता विसर्जनाची वेळ.
आणि परत ती फळा घ्या तिकडं.
ए लक्या लक्या ए ए.
संचिता तुला कोण ढकल नाही पण झाला पाण्यात, डायरेक्ट कॅमेरा सगळं पाण्यात.
अरे पडेन रे खाली मी दीपक.
कपडे 4 दिवस सुकणार नाहीत. खाली मासे आहेत ते बापतोय. रोहित कुर्ले आहे का? कुर्ले आहेत का?
एका गणपतीचं विसर्जन झालंय. हा बघा सचिव मामा बस. हा हा भिजलोय पूर्ण मस्त.
वहिनीला एवढा खलती आहे का? वहिनी आपली चतुर्थी झाली, गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पा
काय चुते रे कामावाले खरंच. अरे काय पॅनोरमा बिनोरमा काढतेस तू?
अरे तुमचा फोटो काढत होते.
इथे बघा, इथे बघा.
अरे झालं, आले चांगले चांगले फोटो.
मूर्ती जरा वर घ्या.
टाका आता, टाक.
मेरा भाई पुत्ते.
काय पकडला तुम्ही?
अरे बाऊसराव
अरे काका चालू कर, चालू आहे इकडे.
एवढा पण येणार नाही.
तर मंडळी आता 1.5 दिवसाचं गणपतीचं विसर्जन करून आम्ही आता चाललोय घरी. हे बघा इकडे दादा आहे, संगीत आहे, आणि इकडे काय माहिती कोण आहे.
मला सांग
<laughs> हे बघा,
नाही काय, ती पण ओळखीची आहे आमच्या, निकिता आहे ती.
हे बघा
लगेच मॅडम आलेल्या
1.5 दिवसाच्या गणपतीला पण पब्लिक खूप होती आमच्याकडे, कारण आमच्या वाडीत भरपूर लोक आलेत गणपतीला.
एकत्र.
दसऱ्याला पण ह्याच्याहून येणार जास्त. चला आता जाऊया घरी. मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.